श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत घरामध्ये आरसा व घड्याळ या दिशेला चुकूनही लावू नका. आरसा किंवा घडी या दिशेला चुकूनही लावलेलं असेल तर तुम्ही आजच काढून टाका, नाहीतर तुम्हाला घरात अडचणीचा सामना करावा लागू शकतो. प्रत्येक घरात सहसा आरसा आणि घडी असते. लोक या वस्तू आपल्या आवडीनुसार आणि जागा बघून, जी जागा रिकामी आहे, जी जागा शिल्लक आहे अशा जागी घडी आणि आरसा लावून देतात. पण वास्तुशास्त्रानुसार असे करणे चुकीचे आहे, कारण वास्तुशास्त्रात घरातील प्रत्येक दिशेला वेगळे महत्त्व आहे. त्यामुळे जर तुम्ही घरामध्ये आरसा आणि घडी चुकीच्या दिशेला लावलेला असेल तर तुमच्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम पडू शकतो. त्याने तुमच्या आर्थिक स्थितीवर सुद्धा परिणाम पडू शकतो. यामुळे वास्तुशास्त्रानुसार घरातील कोणत्या दिशेला व कोणत्या भिंतीला आरसा आणि घडी लावायची नसते, जाणून घेऊया संपूर्ण माहिती. या दिशेला लावा आरसा. आरसा नेहमी पूर्व आणि उत्तर दिशेला लावलं पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार घरातील या दोन दिशा आरसा लावण्यासाठी योग्य मानल्या जातात. तर मंडळी, आरसा लावण्यासाठी सर्वात शुभ दिशा म्हणजे पूर्व दिशा. पूर्व दिशेला लावलेल्या आरशामुळे आपल्यावर सकारात्मक परिणाम पडत असतो. पूर्व दिशा ही देवांचा राजा सूर्यदेव यांची आहे. त्याचबरोबर ही दिशा सकारात्मक ऊर्जेची दिशा मानली जाते. या दिशेला लावलेला आरसा आपणास ऊर्जा, उत्साह देत असतो. तर मंडळी, आरसा पूर्व दिशेला म्हणजे पूर्व भिंतीला लावायचा आहे. जेव्हा आपण आरशात पाहतो तेव्हा समोरची दिशा पूर्व असली पाहिजे. त्याचबरोबर आरसा लावण्यासाठी उत्तर दिशा सुद्धा शुभ मानली जाते, कारण उत्तर दिशा ही धनसंपत्तीची दिशा मानली जाते. या दिशेला आरसा लावल्याने घरात शांती राहते आणि संपत्ती सुद्धा वाढत असते. तर मंडळी, आपणास आरसा उत्तर भिंतीला लावायचा आहे. जेव्हा आपण आरशात पाहतो तेव्हा आपल्या समोरची दिशा उत्तर असली पाहिजे. या दिशेला चुकूनही लावू नका आरसा. घराच्या दक्षिण, पश्चिम आणि आग्नेय, उत्तर पश्चिम आणि दक्षिण पश्चिम कोपऱ्यातील भिंतीला आरसा चुकूनही लावू नका. जर तुमच्या घराच्या किंवा ऑफिसमध्ये या दिशेला आरसा लावलेला असेल तर तो तिथून लगेचच काढून टाका, कारण ही दिशा आरसा लावण्यासाठी अशुभ मानली जाते. जेव्हा आपण आरशात पाहतो तेव्हा आपल्यावर नकारात्मक शक्तीचा परिणाम होत असतो, म्हणून आपणास नैराश्य आणि डिप्रेशन होऊ शकतं. असं केल्याने तुमच्या आयुष्यात नकारात्मकता येऊ शकते, तसेच वास्तुदोष होऊ शकतात. त्यामुळे आर्थिक परिस्थितीवर आपल्या परिणाम पडू शकतो. घराच्या या दिशेला लावा घड्याळ. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेला म्हणजे उत्तर पूर्व भिंतीला आपणास घड्याळ लावायचे आहे. हे वास्तुशास्त्रानुसार शुभ दिशा मानल्या जातात. धनाचे देवता कुबेर आणि धनाची देवी लक्ष्मी या दिशेला राज्य करतात.
आणि सर्व देवांचा राजा म्हणजेच सूर्यदेवता पूर्व दिशेला उगवतात, म्हणून या दिशेला म्हणजेच या भिंतीला आपणास घडी लावायची आहे. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी टिकून राहते. यासह नवे आर्थिक मार्ग तयार करण्यास मदत होते. कोणत्या दिशेला घडी चुकूनही लावायची नाही. आपल्या घरात घडी दक्षिण दिशेला म्हणजेच दक्षिण भिंतीला चुकूनही लावू नका, कारण ही दिशा यमाची दिशा मानली जाते. अशाने घरात आजार, आर्थिक संकट येऊ शकतं, अनेक कामात अडथळे येऊ शकतात. कारण आपण जेव्हा घडीमध्ये पाहतो तेव्हा आपलं मुख दक्षिण दिशेला होत असतं. दक्षिण दिशेकडे आपलं मुख झाल्यामुळे आपली वेळसुद्धा वाईट येऊ लागते, कारण आपण घडीमध्ये पाहत आहोत. यासाठी आपण जेव्हा घडीमध्ये किंवा आरशामध्ये पाहतो तेव्हा ती दिशा उत्तर किंवा पूर्व असावी. त्याचबरोबर आणि जेव्हा आपण आरशात किंवा घड्याळीमध्ये पाहतो तेव्हा आपल्या समोरची दिशा पश्चिम किंवा दक्षिण असू नये, कारण वास्तुशास्त्रानुसार या दोन्ही दिशा अशुभ मानल्या जातात. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. या दिशेला घडी लावल्यामुळे आपल्यावर संकट येऊ शकतात. त्याचबरोबर पश्चिम दिशेला घडी किंवा आरसा लावल्यामुळे म्हणजेच पश्चिम भिंतीला घडी किंवा आरसा लावल्यामुळे आपल्यावर अडचणीचं सावट येऊ शकतं, कारण पश्चिम दिशा ही शनिदेवाची दिशा मानली जाते. शनिदेवाची दृष्टी शापित आहे, यामुळे शनिदेवाची दृष्टी आपल्या घड्याळीत पडणार नाही याची पुरेपूर काळजी घेतली पाहिजे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. श्री शिवाय नमस्तुभ्यम.